नमस्कार, मी आनंदराव शेषराव शिंगारे, Bhagyashesh warta YouTube चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज रोजी मराठवाडा मुक्तीसंग्राम दिनानिमित्त अर्धापूर नगरपंचायत येथे नगराध्यक्ष छत्रपती कानवडे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले असून सर्व अर्धापूर शहरातील नागरिकांना शुभेच्छा देण्यात आलेल्या आहे.
सीओ तो वो छे लास्ट और स्वतंत्र सैनिक है ना हमारे नागपुर।
परेड, राष्ट्रध्वज को सलामी देंगे, सलामी दो. एक साथ राष्ट्रगीत शुरू करेंगे, शुरू कर.
अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता, पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा, उच्छल जलधि तरंग. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाये तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे, जय हे, जय हे, जय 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 हे.
हाथ नीचे. भारत माता की जय, भारत माता की जय, भारत माता की.
मराठवाडा मुक्तीसंग्राम दिनाचे औचित्य साधून यावेळी
वेळही देईल.
नगरपंचायतमार्फत सर्व नागरिकांनी स्वच्छतेसाठी शपथ ग्रहण केलेली आहे.
100 तास म्हणजेच प्रत्येक 2 तास श्रमदान करून स्वच्छतेच्या या संकल्पाला पूर्ण करीन. मी स्वतः घाण करणार नाही आणि दुसऱ्यालाही करू देणार नाही. सर्वप्रथम स्वतःपासून, माझ्या कुटुंबापासून, माझ्या गल्ली वस्तीपासून, माझ्या गावापासून तसेच माझ्या कार्यस्थळापासून या कामास सुरुवात करेन. मला हे मान्य आहे की जगामधील जे दोष स्वच्छ आहेत त्यांचे कारण त्या ठिकाणचे नागरिक स्वतः घाण करीत नाहीत व घाण करूही देत नाहीत. या विचारांनी मी गावोगावी, गल्लोगल्ली स्वच्छ भारत मिशनचा प्रसार करेन. तेही माझ्या सारखे स्वच्छतेसाठी 100 तास देतील यासाठी मी प्रयत्न करेन. मला माहीत आहे की स्वच्छतेच्या दिशेने टाकलेले माझे पाऊल संपूर्ण देशाला स्वच्छ करण्यासाठी मदत करेल. हात नीचे.
माजी सैनिक यांच्या कुटुंबियांचे व माजी सैनिकांचे अर्धापूर नगरपंचायतमार्फत शाल श्रीफळ देऊन सन्मानित करण्यात आलेला आहे. नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष, गावातील प्रतिष्ठित व्यक्ती, पत्रकार बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मराठवाडा मुक्ती संग्राम दिनानिमित्त पहिल्या प्रथम शहरातील सर्व नागरिकांना शुभेच्छा देतो. आज आपण जर बघितलं तर हैदराबाद संस्थानामधून आपण मुक्त होऊन या ठिकाणी भारताच्या स्वातंत्र्याच्या प्रवाहामध्ये आज आपण आलेलो आहोत. आज जर आपण बघितलं तर आपल्या महाराष्ट्राची परिस्थिती, मराठवाड्याची परिस्थिती, आज आपण खूप विकासाच्या उंबरठ्यावर आहोत. शहरातले आत्ताच आम्ही एक शपथ घेतली की शहर स्वच्छ सुंदर ठेवू. नागरिकांना शपथ या निमित्तानं सांगतो की शहरामध्ये आज स्वच्छतेच्या अभावामुळे बरेचसे रोगराई होत आहे. त्यामुळे पहिल्या प्रथम नागरिकांची सुद्धा एक जिम्मेदारी, जबाबदारी आहे की आपण हे शहर स्वच्छ ठेवलं पाहिजे. त्यासाठी आपण जो आपल्या घरातील ओला आणि कोरडा कचरा आहे ते जर अलग करून आपल्या घरापर्यंत घंटागाडी जी येते त्यामध्ये जर आपण अलग करून तो कचरा टाकला, तो कचरा नाली किंवा इतरत्र न टाकला तर रोगराई कमी पसरेल आणि त्यामुळे आपल्याला जी होणारी हानी आहे ती होणार नाही. त्यानिमित्ताने मी एक सांगतो की शहरामध्ये विविध कामे चालू आहेत, त्यामुळे रस्त्याच्या थोड्या अडचणी शहराच्या नागरिकांना होत आहेत. त्याबद्दल आम्ही दिलगीर आहोत, कारण शहरामध्ये भूमिगत गटार योजनेचे काम प्रगतीपथावर असून आणि त्यामुळं बऱ्याचशा ठिकाणी रस्ते खोदलेले आहेत, काही काही ठिकाणी अरुंद रस्ते आहेत, त्या ठिकाणी जाण्यात आला आहे. आज जर बघितलं आपण स्वच्छतेचं टेंडर देतो, पण हे आपलं वाढतं शहर आहे, त्यामुळे टेंडर जरी दिलं, शासनाच्या टेंडरमध्ये माणसे कमी असतात, त्यामुळे प्रत्येक ठिकाणी पोहोचण्यासाठी त्यांना वेळ लागतो. आम्ही आमच्या परीनं त्या गुत्तेदाराला सांगून शहर स्वच्छ सुंदर ठेवण्याचा आमचा प्रयत्न आहे. पण आमचा एवढं म्हणणं आहे की नागरिकांनी सुद्धा थोडीशी जबाबदारी आपल्या खांद्यावर घ्यावी, कारण हे शहर आपलं आहे आणि आपलं आपणच स्वच्छ करणं हे काळाची गरज आहे. तरच आपण स्वच्छ आणि सुंदर अर्धापूर म्हणून गणल्या जाऊ आणि एक आपण स्वच्छतेच्या प्रवाहामध्ये येऊ, एवढंच या प्रसंगी सांगतो. पुन्हा एकदा मराठवाडा मुक्ती संग्राम दिनानिमित्त सर्व जनतेला या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज मराठवाड़ा मुक्ति संग्राम दिन के मौके पर मैं पूरे मराठवाड़ा और अर्धापुर शहर के नागरिकों को मुबारकबाद देता हूं।
1947 में भारत आज़ाद होने के बाद एक साल के बाद तो पूरे भारत के 565 संस्थानों में से तीन संस्थान रह गए थे, जो 1948 में आज़ाद हुए और पूरे भारत में शामिल हुए। आज नगर पंचायत की जानिब से मराठवाड़ा मुक्ति संग्राम के मौके पर स्वतंत्र सेनानी श्री डाके मैडम और माटे, ये स्वतंत्र सेना सैनिकों का यहाँ हमारे अध्यक्ष नगर पंचायत के जानिब से सत्कार किया गया है। तो बड़ी खुशी की बात है, जो अपने मिट्टी के लिए, अपने देश के लिए जो लोग झटते हैं, मरते हैं, उनका सत्कार होना चाहिए। मैं नगर पंचायत को मुबारकबाद देता हूं और अर्धापुर के शहर के तमाम लोगों को कि अर्धापुर शहर एक साफ सुथरा शहर रखे, ताकि अर्धापुर शहर एक अच्छा शहर बनने जा रहा है। तो मैं इसी मौके पर तमाम नगर पंचायत के तमाम कर्मचारी, अधिकारी, सीओ साहब फड़से साहब का और अध्यक्ष पूरे नगर सेवकों को मुबारकबाद देता हूं कि ऐसा ही अर्धापुर की तरक्की होते रही अशोकराव चव्हाण साहब के माध्यम से और एक अर्धापुर सुंदर और साफ सुथरा शहर, शांतिप्रिय शहर बना रहे, ये ऊपर वाले से दुआ करता हूं। धन्यवाद।